आवाज माझ्याच्या विशेष बातमीपत्रात ब्रेक नंतर पुन्हा आपले स्वागत. आता बघूया सविस्तर विश्लेषण. आजच्या बातमीपत्राची सुरुवात करूया लोकसभा निवडणूक रणसंग्रामाच्या पहिल्याच बातमीने. लोकसभा निवडणुकीचे रणमैदान सजले असून कालपर्यंत संभ्रमात असलेल्या चंद्रपूर वणी आर्णी लोकसभा मतदारसंघात विनायक बांगडे यांच्या रूपाने अखेर काँग्रेस आघाडीला उमेदवार मिळाला असल्याने आता कुठे उमेदवारीचा तिढा सुटल्याचा निश्वास मतदारांनी सोडला आहे. मात्र विनायक बांगडे यांना हायकमांडने उमेदवारी कशी दिली असा प्रश्न अनेक काँग्रेस कार्यकर्ते करीत आहे. विशेष म्हणजे विनायक बांगडे यांच्या उमेदवारीने हंसराज अहीर यांचा चौथ्यांदाच्या खासदारकीचा मार्ग मोकळा झाल्याचे मतदारसंघातील मतदारांमध्ये सर्वत्र चर्चा आहे.
लोकसभा निवडणुकीच्या रणकंदनाला प्रत्यक्ष सुरुवात झाली असतानाही चंद्रपूर वणी आर्णी लोकसभा मतदारसंघाच्या उमेदवारीचा तिढा अजूनही कायम होता. मात्र काँग्रेस पक्षाचे जुने जाणते मात्र कुठल्याच उमेदवारीच्या नावाच्या शर्यतीत नसताना चंद्रपूरचे विनायक बांगडे यांना काँग्रेस हायकमांडने उमेदवारी देऊन चंद्रपूर वणी आर्णी लोकसभा मतदारसंघाच्या उमेदवारीचा तिढा अखेर सोडला. खरे म्हणजे 15 वर्ष सत्तेच्या राजगादीवर असलेले भाजपा युतीचे उमेदवार हंसराज अहीर यांच्या तोडीचा प्रतिस्पर्धी उमेदवार कोण असेल अशी सर्वत्र उत्सुकता असतानाच काँग्रेस आघाडीकडून अनेकांनी आपल्या उमेदवारीची फिल्डिंगही लावली होती. मध्यंतरी नागपूरचे विकास मुत्तेमवार यांच्या नावाची मीडियामधून खूपच चर्चा होत असतानाच अनेकांचा उमेदवारीसाठी होत असलेला विरोध बघता विकास मुत्तेमवारांनी शेवटी माघार घेतली. याच पार्श्वभूमीवर शिवसेना पक्षाला रामराम ठोकलेले आमदार बाळूभाऊ धानोरकरांनाच आता उमेदवारी पक्की होईल असा जवळपास सर्वांनाच विश्वास वाटत असतानाच काँग्रेस हायकमांडने उमेदवारीच्या कोणत्याच नावाच्या शर्यतीत नसलेले चंद्रपूरचे विनायक बांगडे यांना उमेदवारी घोषित केली. खरे तर हा काँग्रेसमधला आश्चर्यकारक घटनाक्रम म्हणावा लागेल.
त्यामुळेच कधीही संपर्कात नसलेले आणि तितकेच नवखे असलेले उमेदवार विनायक बांगडे यांच्या नावाचा तगडा विरोध स्वकीयाकडूनच म्हणजे काँग्रेस कार्यकर्त्याकडूनच व्हायला सुरुवात झाली आणि विनायक बांगडेंना स्वकीयांनीच घरचा अहेर दिला. या सर्व घटनाक्रमामध्ये मात्र भाजपा युतीचे उमेदवार हंसराज अहिर यांना तोडीचा उमेदवार मतदारसंघात विरोधकांनी दिला नसल्यानेच हंसराज अहिर यांच्या विजयाचा मार्ग मोकळा झाल्याचे सर्वत्र मतदारसंघात वातावरण आहे. ब्युरो रिपोर्ट, aawazmajha.